नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार, अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
मेरे घर राम आये है. कल्याण पश्चिमेत दुमदुमला श्रीराम नामाचा गजर. श्रीराम नवमी निमित्त निघालेल्या स्वागत यात्रेत हजारोंचा सहभाग. एकीकडे काही महिन्यांपूर्वीच अयोध्या नगरीतील भव्य मंदिरात प्रभू श्रीराम विराजमान झाल्याने संपूर्ण देशभर आनंदाचे वातावरण पसरले आहे, ज्याचे प्रतिबिंब काल असलेल्या श्रीराम नवमी निमित्ताने कल्याण पश्चिमेत निघालेल्या शोभायात्रांमध्ये पाहायला मिळाले. येथील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यापासून निघालेल्या या शोभायात्रेमध्ये कल्याणातील सकल हिंदू समाजाच्या एकजुटीचे दर्शन घडल्याची प्रतिक्रिया माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. अयोध्येमध्ये तब्बल पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर रामलल्ला मंदिरात विराजमान झाल्यानंतर असणारी ही पहिलीच श्रीराम नवमी होती. त्यामुळे कल्याणसह देशभरातील रामभक्तांमध्ये मोठा उत्साह दिसून येत होता. या पार्श्वभूमीवर सहजीवन सेवा मंडळाच्या माध्यमातून कल्याण पश्चिम येथे श्रीराम नवमी उत्सवानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. कल्याण पश्चिम येथील दुर्गाडी किल्ल्यावरील देवीची यथोचित आरती झाल्यावर दुर्गाडी चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी करून हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत दुर्गाडी चौकातून या शोभायात्रेला प्रारंभ झाला, ज्यामध्ये कल्याणातील अनेक मान्यवर नागरिक, सामाजिक संस्था, आध्यात्मिक मंडळे आणि शेकडो हिंदू बांधव, महिला भगिनी आणि आबालवृद्ध पारंपरिक वेशात सहभागी झाले होते. ज्याच्या त्याच्या तोंडी केवळ एकच प्रभू श्रीरामाचा जयघोष दिसत होता. दुर्गाडी चौक, लाल चौकी, सहजानंद चौक, देवी अहिल्याबाई होळकर चौक, लोकमान्य टिळक चौक आणि पारनाका नाका मार्गे प्रभू श्रीराम मंदिर परिसरात दाखल झाली.
श्रीराम मंदिरात येथे शेकडो भक्तांच्या उपस्थितीत महाआरती करून या शोभायात्रेचा समारोप झाल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी यावेळी दिली. तर चौका चौकात या शोभायात्रेचे कल्याणकरांकडून अतिशय उत्साहात स्वागत केले जात होते. दरम्यान या शोभायात्रेत हिंदू संस्कृतीचे प्रदर्शन करण्यात आले असून जिथे तिथे जय श्रीराम जय श्रीराम हा एकच नारा ऐकायला येत होता. आजपर्यंतची कल्याणातील श्रीराम नवमीची ही सर्वात मोठी भव्य शोभायात्रा ठरली, ज्यामध्ये अनेक हिंदू संघटना, विविध समाज आणि घटकांचे चित्ररथ साकारले होते. या शोभायात्रेमध्ये केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील, सहजीवन सेवा मंडळाचे अध्यक्ष आयोजक मधुकर फडके, भाजप कल्याण पश्चिम मंडळ अध्यक्ष वरुण पाटील यांच्यासह अनेक मान्यवर, विविध संस्था, सामाजिक कार्यकर्ते आणि कल्याणमधील सर्वपक्षीय सकल हिंदू समाजाने सहभाग घेतला होता. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.